नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. पाहूयात आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी. आमदार संग्राम जगतापांना अजित पवारांचा मोठा दणका. करमाळ्यात हिंदू जन आक्रोश मोर्चा दरम्यान दिवाळीत हिंदूंकडूनच खरेदी करा असं वक्तव्य केल्यानंतर अजित पवार आता आमदार संग्राम जगतापांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहे. त्यामुळे संग्राम जगतापांना हा मोठा दणका मानला जातोय. आपल्या वडिलांचं छत्र आपल्यावर राहिलेलं नाही, त्यामुळे आपण जबाबदारीने वागलं पाहिजे असं देखील अजित पवारांनी वृत्तवाहिन्यांशी बोलताना म्हटलंय. त्यामुळे आता आमदार संग्राम जगताप भाजपात जाणार का अशा चर्चेला देखील उधाण आलंय.
होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाहीये, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो, तेव्हाही त्याला सांगितलं, तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस. हे बघ, मला काही मी मन कावडा नाही आहे, त्याला तू करतो का आणखीन कोणी करतो ते मला माहिती नाही.